नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय उपवासाची खीर आणि ही आपण बनवतोय शाबूदाणा आणि वरईचा तांदूळ वापरून, म्हणजेच भगर वापरून. आणि ही इतकी चविष्ट लागते की एकदा जर तुम्ही ही खाऊन बघितली तर तुम्हाला कळणार नाही की ही उपवासाची खीर आहे की तांदळाची खीर आहे जी आपण इतर वेळी बनवतो. करायला अतिशय सोपी आहे. जे काही मी टायमिंग किंवा ज्या टिप्स सांगेन तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या तुम्ही फॉलो करून ही खीर बनवून बघा, एकदम चविष्ट तयार होईल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत या ठिकाणी आणि एका वाटीमध्ये आपण घेतोय 2 चमचे साबुदाणे आणि दुसऱ्या वाटीमध्ये आपण घेणार आहोत 2 चमचे वरई म्हणजेच भगर. तर हा चमचा बघू शकता तुम्ही, जो आपण घरामध्ये पोहे खाण्यासाठी वगैरे वापरतो ना, साधा चमचा, हाच आहे तो. तर या दोन्ही गोष्टी आपण सुरुवातीला स्वच्छ साध्या पाण्याने धुवून घेऊयात आणि त्यानंतर ते पाणी काढून टाकायचं आणि मग याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला साबुदाणे आणि भगर दोन्हीही छान भिजायला ठेवायचे आहेत. तर हे पाणी आपल्याला इथे अंदाजे टाकायचं आहे. याच्यावर झाकण ठेवूयात आणि साधारणपणे अर्धा तास आपण हे असंच भिजत ठेवूयात. तर अर्धा तास हे छान भिजत होतं आणि अर्ध्या तासानंतर आपण खीर बनवायला सुरुवात करतोय. तर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकतोय 2 चमचे साजूक तूप, अंदाजे टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये सुरुवातीला आपण काही सुकामेवा तळून किंवा छानपैकी परतून घेऊयात. तर यामध्ये मी 8 ते 10 बदाम, थोडेसे मनुके आणि काही चारोळे घेतलेत. तर मध्यम गॅसवर आपल्याला हे छान फ्राय करायचे आहेत. बदाम आहेत ते क्रंची होऊ द्यात आणि बेदाणे चांगले फुलू द्यात. काढून घेऊयात. तर बघा आता कढईमध्ये जे तूप शिल्लक आहे ना त्याच्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे अर्धा लिटर दूध आणि गॅस कमी करायचा आहे, दूध साईडला तापायला ठेवायचं आहे आणि दूध तापतंय तोपर्यंत पुढची प्रोसेस. तर बघा साबुदाणे अशा प्रकारे छान भिजले गेलेत आणि वरईचा तांदूळ पण अगदी छान भिजला गेलाय. तर वरईचे तांदूळ आहेत ना ते आपल्याला मिक्सर ग्राइंडरमधून अगदी व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम छान याची पेस्ट आपण बनवली आहे. तर आता इकडे बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. आता तुम्ही गॅस मध्यम करू शकता. तर हे दूध आपण एकदा तळापासून चांगलं हलवून घेऊयात. साईडला साय वगैरे जमा होत असेल तर ती या दुधामध्येच आपल्याला चांगली मोडून मिक्स करायची. तर बघा दुधाला एक उकळी आली की लगेच यामध्ये आपण टाकणार आहोत तयार केलेली वरईच्या तांदळाची पेस्ट किंवा प्युरी. तर ती अगदी व्यवस्थित याच्यामध्ये टाका, थोडेसुद्धा तांदूळ वाया जाऊ देऊ नका. हवं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि सगळे तांदूळ याच्यामध्ये ॲड केले जातील याची दक्षता घ्या, कारण या ठिकाणी आपण वरईचे तांदूळ अगदीच मोजून घेतले होते, त्यामुळे सगळेच्या सगळे याच्यामध्ये वापरले गेले पाहिजेत. तर एखाद मिनिट हे जस्ट मिक्स करा आणि त्यानंतर लगेचच यामध्ये आपण भिजवलेले साबुदाणेसुद्धा टाकून घेऊयात. साबुदाणे आणि वरईचे तांदूळ या दोन्हीमुळे आपली खीर एकदम एकसंध दाटसर व्हायला मदत होणार आहे आणि गॅस आपला आता मध्यमच असला पाहिजे.
आणि आता आपल्याला साधारणपणे 15 मिनटं ही खीर छान शिजू द्यायची आहे. आणि ही खीर शिजत असताना अधूनमधून तळापासून चांगली हलवून घेत राहा, जेणेकरून ती खालून लागणार नाही. तर बघू शकता सध्या कन्सिस्टन्सी अशी आहे, अजून पातळ आहे खीर. तर ही छान व्यवस्थित शिजली पाहिजे आणि छान घट्ट झाली पाहिजे. 15 मिनिटे झाली की या खिरीला एकसंधपणा किंवा दाटसरपणा यायला सुरुवात होतेच. तर बरोबर 15 मिनिटे इथे झालेली आहेत आणि खिरीला बघू शकता दाटसरपणा यायला सुरुवात झाली आहे. तर ही स्टेज एकदम परफेक्ट आहे. तर या स्टेजला गॅस कमी करायचा आहे आणि आपल्याला टाकायची आहे साखर. तर इथे मी 100 ग्रॅम म्हणजे अर्धी वाटी साखर टाकते आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं प्रमाण कमी केलं तरी चालेल. त्यासोबतच तळून घेतलेले सगळे ड्रायफ्रूट आपण यामध्ये टाकून घेतोय. तर एकदा हे मिक्स करून घेऊयात आणि यासोबतच आपण टाकत आहोत अर्धा टीस्पून वेलदोडे पावडर. तर या वेलदोडे पावडरमुळे सुद्धा आपली जी खीर आहे ती एकसंध व्हायला मदत होते, कारण ही पावडर आपण वेलदोड्याच्या सालासकट बनवलेली आहे. म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्टली सालासकट वेलदोडे टाकायचे, त्याची चांगली बारीक पावडर करायची आणि ती एखाद्या गाळणीने चाळून घ्यायची मस्त. आणि अशा प्रकारे तुम्ही वेलदोडे पावडर बनवली तर कुठलाही गोड पदार्थ हा एकसंध होतो. तर साखर टाकल्यानंतर आपण ही खीर 5 ते 7 मिनिटं कमी गॅसवरती शिजवून घेतली आणि त्यानंतर गॅस बंद केला. अशा प्रकारे आपली ही उपवासाची खीर तयार झाली. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे तुम्ही आमची एकही रेसिपी मिस करणार नाही. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, stay happy. आणि हां, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.